खालीलपैकी कोणाची केंद्रीय निवडणूक आयुक्तपदी निवड झाली आहे?
ये रहे आपके option.
A Rajendra Patil, B Vivek Joshi, C Rajesh Agarwal, D Ritesh Kapoor. उत्तर आहे बी विवेक जोशी. पुढचा प्रश्न, देशातील पहिला थ्री डी प्रिंटेड बंगला कोठे तयार करण्यात आला आहे?
ये रहे आपके option.
A Pune, B Hyderabad, C Bengaluru, D Chennai. उत्तर आहे ए पुणे. पुढचा प्रश्न, नववी ग्लोबल बिझनेस समिती दोन हजार पंचवीस कुठे होत आहे?
ये रहे आपके option.
A Kolkata, B Hyderabad, C Bengaluru, D Navi Delhi. उत्तर आहे डी नवी दिल्ली. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता औष्णिक ऊर्जा प्रकल्प हा रायगड या जिल्ह्यात आहे?
ये रहे आपके option.
A Uran, B Turbhe, C Chola, D Tarapur. उत्तर आहे ए उरण. पुढचा प्रश्न, लोकमान्य टिळक यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला होता?
ये रहे आपके option.
A Sindhudurg, B Ratnagiri, C Palghar, D Raigad. उत्तर आहे डी रत्नागिरी. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे, कोडा आहे, सर्वांची ओळख करून देतो पण स्वतःला कोणी ओळखत नाही. विचार करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. धन्यवाद.